शरद पवार म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं प्रस्थ. दरवर्षी 12 डिसेंबरला त्यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या जीवनावर प्रकाशझोत टाकणारी ही एक अप्रतिम कविता. ही कविता शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कवितेचं शीर्षक साहेब तुम्ही. जरी वाट ही काटेरी अन दुतर्फा बाभूळ बोरी, जरी वाट ही काटेरी दुतर्फा बाभूळ बोरी, चालत राहती पाय आपले घुसतील कणखर शूळ जरी, घुसतील कणखर शूळ जरी. किती जोखली अवघड वळणे, किती पाहिले चढउतार, किती जोखली अवघड वळणे, किती पाहिले चढउतार, तुफान पचवून सुद्धा, तुफान पचवून सुद्धा पुन्हा लढण्या सदा तयार, पुन्हा लढण्या सदा तयार. अथक करुनी पायपीटही आयुष्यभर झिजला आहात, अथक करुनी पायपीटही आयुष्यभर झिजला आहात, कधी ना केली पर्वा उन्हाची, पावसातही भिजला आहात, पावसातही भिजला आहात. ढग येऊ दे किती काळसर, सूर्य नभी हा तळपत राहील. ढग येऊ दे किती काळसर, सूर्य नभी हा तळपत राहील. रात्र होता अंधार दाटता, चंद्र होऊनी झळकत राहील, चंद्र होऊनी झळकत राहील. ढग येऊ दे किती काळसर, सूर्य नभी हा तळपत राहील. रात्र होता अंधार दाटता, चंद्र होऊनी झळकत राहील. आपल्या जनसेवेच्या ध्येयापुढे अपेक्षा अमुची ठेंगणी आहे. आपल्या जनसेवेच्या ध्येयापुढे अपेक्षा अमुची ठेंगणी आहे. यश अपयश आले तरी सेवेचे एक लक्ष आहे, सेवेचे एक लक्ष आहे. कामगारांच्या प्रश्नाप्रती आपली आस्था एक आहे. कामगारांच्या प्रश्नाप्रती आपली आस्था एक आहे. युवकांच्या रोजगारासाठी, युवकांच्या रोजगारासाठी प्रेरणा आपली नेक आहे, प्रेरणा आपली नेक आहे. या जनतेच्या भल्यासाठी आपण उपसले अपार कष्ट. साहेब, या जनतेच्या भल्यासाठी आपण उपसले अपार कष्ट. साहेब, आपल्या कर्तृत्वाशी आम्ही सदैव एकनिष्ठ. साहेब, आपल्या कर्तव्याशी आम्ही सदैव एकनिष्ठ. साहेब, तुम्ही जरी ही वाट ही काटेरी आणि दुतर्फा बाबूळ बोरी, चालत राहिले तुमचे पाय घुसले जरी शूळ जरी, घुसले जरी शूळ जरी. धन्यवाद.